नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत दुधीचे कोफ्ते. एकदम मस्त असे आपण दुधीचे कोफ्ते बनवणार आहोत आणि त्याबरोबर कांदा, टोमॅटो आणि इतर मसाले वापरून एक ग्रेव्ही बनवणार आहोत. त्यामध्ये आपण हे कोफ्ते सोडणार आहोत. दुधीचे कोफ्ते बनवूया. चला रेसिपी सुरू करूया. कोफ्ता करी बनवणार आहोत आपण, दुधीची भाजी बनवणार आहोत, दुधीची कोफ्ता करी. कोफ्ता करी बनवण्यासाठी इथे एक दुधी घेतलेला आहे. आता दुधी बाहेरून धुवून धुवून घेतलेला आहे. याची साल काढून घ्यायची आहे आणि दुधी आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता दुधी आपण इथे साल काढून घेतलेला आहे आणि मागचा आणि पुढचा भाग मी कापून घेतलेला आहे. आता दुधी आपण किसून घेऊया. मोठ्या ह्याच्यावर किसून किसणीवर आपण दुधी किसून घेणार आहोत. आता इथे दुधी आपण किसून घेतलेला आहे. आता या दुधीला ना थोडं पिळून घ्यायचं आहे. ह्याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून टाकायचं आहे आपल्याला. त्यामुळे हाताने असं ना पिळून घ्यायचं, त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं. आता दुधी आपण इथे चांगली पिळून घेतलेली आहे. ह्याचं पाणी आहे ते आपण वापरायचं, फेकून द्यायचं नाही, साईडला ठेवून देऊया आता आधी. आणि दुधी आपण पूर्ण दुधी पिळून घेतलेली आहे हाताने घट्ट आणि त्याचं पाणी काढून टाकलेलं आहे, बाजूला ठेवलेलं आहे आपण ते पाणी. आता यामध्ये आपण थोडंसं आला लसूण पेस्ट घालूया. पेस्ट एकदम पातळ करायची नाही, मिक्सरला वाटलेली आहे मी, पण थोडीशी जाडसर आहे. अर्धा चमचा आला लसूण पेस्ट घालत आहे. धना पावडर घालूया, एक चमचा धना पावडर घातले, एक चमचा लाल तिखट घालूया, हळद घालत आहे अर्धा चमचा, थोडीशी कोथिंबीर घालूया याच्यामध्ये, चवीसाठी मीठ. आता यामध्ये आपण बेसनचं पीठ घालूया. बेसनचं पीठ आपण एकदम घालायचं नाही. आता आपण इथे वाटीभर पीठ घेतलेलं आहे, चारच चमचे घालत आहे. जितकी गरज आहे बाइंडिंगसाठी तितकंच बेसनचं पीठ घालायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त घालायचं नाही. आणि पाणी न घालता आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता पाणी घालायचं नाही आहे, पाणी न घालता मिक्स करायचं आहे. इथे आपण पीठ घातलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे दुधी पूर्ण. आता याचे ना गोळे बनवायचे आहेत. पीठ जेवढी पिठाची जेवढी गरज आहे तेवढंच पीठ घाला, अति पण घालू नका. बाइंडिंगसाठी आता घालत आहोत आपण. जर पातळ वाटत असेल, कारण दुधीला पाणी सुटतं, जर पातळ वाटत असेल तुम्ही पीठ त्याच्यामध्ये अजून ॲड करू शकता, पण पाणी घालायचं नाही बिलकुल. इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपलं तापलेलं आहे, मीडियम गॅस आहे. आपण कोफ्ते सोडणार आहोत, डायरेक्ट सोडणार आहोत, बनवून आधी ठेवत नाही आहे, कारण ते पाणी सुट जात पाणी सुटत जातं दुधीला आणि ते परत नरम होतात. आणि मी डायरेक्ट सोडणार आहे. इथे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत असे बॉलसारखे आणि तेलामध्ये सोडायचे आहेत.
आता इथे कोफ्ते आपण सेट व्हायला ठेवले होते. लगेच आपला जो पलिता आहे किंवा झारा आहे तो लावायचा नाही, चमचा लावायचा नाही. कोफ्ते थोडा वेळ सेट व्हायला द्यायचे. कुठलाही तळलेला पदार्थ थोडा वेळ ते तेलामध्ये सेट व्हायला द्यायचा आणि मगच त्याला ढवळायचा किंवा पलटी मारायचा. ते सर्व बाजूने चांगले फ्राय करून घेऊया. आता इथे आपले कोफ्ते चांगले फ्राय झालेले आहेत, जास्त काळपट नाही करायचे. आता हे आपण काढून घेऊया एका डिशमध्ये. बाकीचे कोफ्ते पण मी तेलामध्ये सोडत आहे. इथे आपले सर्व कोफ्ते तळून झालेले आहेत एकदम मस्तपैकी. आता आपण मसाला करून घेऊया. मसाला करण्यासाठी मी इथे तीन कांदे घेतलेले आहेत, तीन कांदे उभे चिरलेले आहेत. याला मिक्सरमध्ये वाटायचं आहे, जाडसर वाटायचं आहे, एकदम पेस्ट करायची नाही आहे कांद्याची. मिक्सरमध्ये कांदे वाटून घेऊया. इथे दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत चिरून, ते पण आपल्याला मिक्सरला वाटायचे आहेत, त्याची पण पेस्ट करायची आहे. त्याच्याबरोबर आपण थोडेसे काजू घेतलेले आहेत, ते पण आपल्याला काजू आणि टोमॅटो एकत्र मी मिक्सरला वाटून घेणार आहे आणि त्याची पेस्ट करून घेणार आहे. आता गॅसवर आपण इथे कढई ठेवलेली आहे, तेल टाकूया. इथे मी दोन चमचे तेल घातलेले आहे. आता तेलामध्ये आपल्याला इथे एक मोठी वेलची, दोन हिरवी वेलची, एक तेजपत्ता, दोन लवंग आणि एक दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. थोडंसं जिरं घालूया आणि थोडीशी हिंग. ते चांगले परतून घेऊया मसाले. आता यामध्ये आपण जो कांदा मिक्सरला वाटून घेतलेला आहे तो घालणार आहोत. कांद्याची पेस्ट नाही केलेली आहे, कांदा थोडा जाडसर ठेवलेला आहे, तो आपण याच्यामध्ये घालूया.
इथे आपण कांदा वाट मिक्सरला वाटून घेतलेला आहे, चांगला परतायचा आहे. तेलावर चांगला कांदा फ्राय झाला पाहिजे. मग दोन मिनिटं याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता इथे आपण कांदा चांगला परतून घेतलेला आहे. यामध्ये आपण थोडीशी आला लसूणची पेस्ट घालूया, मिक्स करूया. यामध्ये आपण टोमॅटो, काजू आणि थोडीशी कोथिंबीर टाकली होती, याची पेस्ट केलेली आहे, ते घालत आहे. काजू आपण थिकपणासाठी घालत आहोत, म्हणजे काजूमुळे ग्रेव्हीला थोडा थिकपणा येईल. काजू जर घालायचा नसेल तर तुम्हाला थोडंसं दो एखाद दोन चमचे बेसनचे पीठ बेसनचं पीठ घालायचं आणि ते चांगलं परतून घ्यायचं फोडणीवर, म्हणजे यात कांदा टोमॅटोवर ते बेसनचं पीठ जरा चांगलं भाजून घ्यायचं. जर तुम्हाला काजू घालायचा नसेल तर. काजू आपण ग्रेव्ही थोडी थिक व्हावी म्हणून घातलेले आहेत. आता ही ग्रेव्ही चांगली परतून घ्यायची आपल्याला. यामध्ये मसाले घालून घेऊया. लाल तिखट घालत आहे एक चमचा, हळद घालूया, धना पावडर, सगळं मिक्स करून घेऊया आपण. आणि ग्रेव्ही आपल्याला जरा चांगली शिजवायची आहे, तिला तेल सुटेपर्यंत वगैरे झाकण ठेवून शिजवून घेऊया आपण तिला. त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आपण याच्यामध्ये, थोडंसं पाणी घालत आहे ग्रेव्हीमध्ये आणि आपण ही ग्रेव्ही झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत स्लो टू मीडियम गॅसवर. आपली ग्रेव्ही इथे शिजत आहे. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. आपण कोफ्त्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ बेतातच घालायचं आहे. ग्रेव्ही चांगली शिजवून घ्यायची आहे आपल्याला, कारण ग्रेव्ही कच्ची नाही राहिली पाहिजे. कांदा आणि टोमॅटो चांगला शिजला गेला पाहिजे. झाकण ठेवूया आणि ग्रेव्ही चांगली शिजवून घ्यायची तेल सुटेपर्यंत. आपण इथे मसाला शिजायला ठेवलेला आहे, चांगला शिजवून घ्यायचा आहे कांदा टोमॅटोचा मसाला, कारण तो कच्चा नाही राहिला पाहिजे, तर त्याचा वास थोडा गोरूस असा येईल. त्याच्यामध्ये मी एक हिरवी मिरची घालत आहे. मसाला अजून थोडा शिजवून घेणार आहे. थोडंसं गरम पाणी घालत आहे, अजून गरम पाणीच घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. गरम पाणी घालून हा मसाला आपण अजून शिजवून घेऊया.
इथे आपण थोडं पाणी अजून घातलं होतं मसाला शिजण्यासाठी, पण मसाला आपला पूर्ण घट्ट झाला होता. हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा जेणेकरून मसाल्याला चव चांगली येईल. आता यामध्ये आपण मीठ वगैरे घातलेलं आहे. थोडासा गरम मसाला घालत आहे एक चमचा, आणि एक चमचा कसुरी मेथी हातावर कुस्करून घालत आहे. कसुरी मेथीने पण टेस्ट छान येते, स्वाद येतो त्याला. आता इथे आपण जे आपण कोफ्ते बनवले होते ते घालणार आहोत आणि एखाद मिनिट आपण त्यांना शिजवून घेणार आहोत. आपल्याला एकदम सुकी करायची नाही आहे ग्रेव्ही. अजून एखाद मिनिट आपण हे शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवूया आणि एखाद मिनिट शिजवून घेऊया. इथे आपली कोफ्ते चांगले शिजले गेलेले आहेत. ती ग्रेव्ही आहे ना ती चांगली शिजवून घ्यायची. ग्रेव्ही चांगली शिजली की तुमची भाजी पण चांगली होणार. कोफ्ते चांगले नरम झालेले आहेत. वरून थोडी कोथिंबीर घालूया, मिक्स करूया. आपली इथे दुधीची कोफ्ता करी तयार झालेली आहे. आपण ती सर्व करूया. इथे आपली दुधीची कोफ्ता करी तयार झालेली आहे. एकदम मस्त अशी रेसिपी आहे दुधीची कोफ्ता करी. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.